सर्वांना नमस्कार. तर बघा, आज मी चिकन बनवते. तर चिकन मी 300 ग्रॅम घेतलेले आहे आणि त्याच्यासाठी मी वाटण करायला हे 2 कांदे मीडियम साईजचे घेतलेत, मी असे उभे चिरून घेतलेत असे जाडसर. आणि एक मोठा टोमॅटो घेतला आहे. हे काजूगर आहेत, 6-7 आहेत. दही घेतलं आहे आणि मसाल्यांमध्ये हे मी धणे पावडर, जिरे पावडर, काश्मीरी लाल तिखट, हळद आणि हा घरगुती मसाला आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी. आपल्या ह्याच्यात खोबरं वगैरे वापरायचं नाही, साधं सिंपल बनवायचं आहे. तर आता हे मी चिकन मॅरिनेट करून घेते. हे मसाले मी एकदा सर्व ह्याच्यामध्ये घालून घेते मिठासकट. आलं लसूणची पेस्ट आहे आणि हे दही चांगलं मॅरिनेट करून घेते मी आणि 15 ते 20 मिनटं मी ठेवून देते. तोपर्यंत मी दुसरी तयारी करते. चिकन आपलं छान मॅरिनेट झालेलं आहे करून. हे मी झाकून ठेवते, तोपर्यंत दुसरी तयारी करून घेते. थोडंसं तेल घालून घेऊया कांदा भाजायला. बघा, इथे कांदा लालसर झालेला आहे, ते साधारण गुलाबी जास्त. त्याच्यामध्ये मी टोमॅटो पण घालते आणि काजू पण घालते. ते पण आपण साधारण भाजून घेऊया. कांदा पूर्ण भाजून झालेला आहे, लसूण कांदा टोमॅटो भाजून झालेला आहे. आता मी इथे काढून घेते याला, गॅस बंद करते. हे पहा, तर आता हे थंड करून वाटण घेऊया करून. हे बघा, इथे मी आपलं ते वाटण वाटून घेतलं कांदा टोमॅटो आणि काजूचं. तर आता पुढची तयारी करूया. चिकन मी फोडणीला घालते आता. इथे मी 4 टेबलस्पून तेल घालून घेतलेलं आहे. वाटण चांगलं भाजून घेऊया आपण.
शिजत ठेवा. याच्यावर मी झाकण ठेवते थोडा वेळ. थोड्या थोड्या वेळाने बघते, परतून घेऊया. बघते आता ते पुन्हा वाटण. ते पण पाणी सुकलेलं आहे आता. तर आता त्याचं आपण चिकन घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. आपण याच्यावर असं झाकण ठेवूया. गॅस मिडियम करते मी, मीडियम टू स्लो, आणि याच्यावर झाकण ठेवते. तर दुसरी तयारी करूया आपण. इथे पहा, चिकनबरोबर ना मी सोलकढी बनवते. मी हा छोटासा एक नारळ होता, त्याचे मी असे छोटे छोटे काप करून घेतले आणि धुवून घेतले. आणि हे आगळ आहे, कोकम आगळ म्हणतात त्याला. त्याच्यामध्ये मिक्स करायला मी काय घेतलं आहे, एक छोटासा बीटचा तुकडा घेतला आहे, कारण कधी कधी आगळ असतं आणलेलं पण ते त्याला एवढा कलर नसतो. आणि आम्ही छोट्याशा लसूण पाकळ्या घेतल्यात 4-5, थोडासा आल्याचा तुकडा घेतला आहे, अगदी अर्ध्या इंचापेक्षा कमी आहे. आणि एक चमचा साखर घेतलेली आहे मी आणि एक अर्धा चमचा मी मीठ घेतलेलं आहे. तर आता हे मी मिक्सरला लावून ह्याचं मी दूध काढून घेते ह्याचं नारळाचं. सगळं मिक्स करूया आपण. बीटाचे थोडेसे तुकडे करूया. अद्रक, मीठ आणि साखर तुमच्या आवडीप्रमाणे नंतर तुम्ही अजून घालू शकता याच्यामध्ये. टेस्ट करून घ्या आणि घालून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी पाणी घालते आणि हे वाटून घेते. पहिल्यांदा थोडं पाणी घालून वाटून घ्यायचं. खोबरं बारीक करून घ्यायचं पहिल्यांदा आणि त्याचा रस काढून घेते. याच्यामध्ये थोडंसं आपलं जिरं घालायचं राहिलं आहे, थोडंसं जिरं घालते याच्यामध्ये. झालं. ते बघा, मी बाऊल घेतलेलं आहे आणि चाळण घेतलेलं आहे. ह्याच्यावर मी हा पातळ एक कपडा टाकलेला आहे, कारण डायरेक्ट चाळणीने केलं तर ते जाड जाड जाऊ शकतं खोबरं. हे बघा, तर याच्यामध्ये आपण हे आगळ पण मिक्स करूया. तर याच्यामध्ये असं केल्यानंतर याच्यानंतर आपण मग मीठ आणि साखर बघायची टेस्ट करून त्याप्रमाणे टाकायचं त्याच्यामध्ये. चला आता आपलं चिकन बघूया. तर चिकनला ना अर्धा तास होऊन गेलेला आहे. बघा याच्यामधलं पाणी पण बघा. आपण काय करूया, थोडंसं याच्यामध्ये गरम पाणी घालूया. थोडीशी ग्रेव्ही पाहिजे आपल्याला. तुम्हाला जर नको हवे चिकन बघते शिजलं काय, थोडंसंच बाकी आहे आता. बघा आता 10 मिनटात हे शिजून होईल. आता पुन्हा याच्यावर झाकण ठेवूया, शिजवून घेऊया. गॅस मी मध्यम करते आता. हे बघा इथे भाकरी टाकलेली तव्यावर, थोडंसं याला पाणी लावून घ्यायचं. कोथिंबीर निघाली तरी काही हरकत नाही, थोडीशी दिसते त्याच्यावरती छान. याला काय अशी संपूर्ण डाग आले पाहिजे असं काही नाही भाकरीला. फुगली बघा पुरीसारखी ती. ही बघा अशा प्रकारे मी अजून भाजून घेते. मग आपलं चिकन झालेलं आहे पूर्ण, भाकरी झाली आपलं सर्व. आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालते थोडीशी. ते गॅस बंद करते मी. हे बघा इथे आपली भाकरी पण तयार आहेत. हे बघा आणि आपलं आगळ कोकमाचं. तर आता मी ताट वाढायला घेते. ते आता मी ताट वाढून घेते. चिकन आपलं तयार आहे.
तिथे आपली भाकरी पण वाढून घ्या. भाकरी बघा कशी छान मऊ झालेली आहे. छोट्या छोट्या आपल्या भाकरी आहे. लिंबू कांदा ते झालेलं आहे आपलं. आता मटण वाढू, चिकन वाढू. अंडा फ्राय केलेला आहे मी, ह्याच्यावर घालते. बघा आपलं ताट रेडी झालेलं आहे. तर आपण हे सोलकढीमध्ये थोडासा पुदिना घालूया. छोटासा असा मी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. बघा आपलं हे चिकन आहे, सोलकढी, भात आणि एक अंडा फ्राय केलेला आहे मी ह्याच्यावरती, आणि आपली भाकरी, लिंबू, कांदा. रेसिपी कशी वाटली सांगा. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.